दिनांक अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या साडेतीन दिवसीय अखंड हरिसप्ताह जागर शिरसगाव तालुका मोखाडा येथे मोठ्या भक्तिभावात करण्यात आला. यामध्ये हरिभक्त परायण परशुराम पाटील शिरसगाव, चंद्रकांत घाटाळ आडोशी, भारती गवारी पळसुंडे यांचे प्रवचन झाले. तसेच भास्कर कोल्हे सातपूर, रमेश निरगुडे पळसपाडा, पूनम भोर घोटी वाघेरे व नामदेव नाडेकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. या कार्यक्रमाला गावातील तसेच पंचक्रोशीतील भाविक भक्तांचा सहभाग अतिशय महत्त्वाचा होता. यामध्ये भजन, कीर्तन, पहाटे काकड आरती व महाप्रसाद देण्यात आला. यासाठी अन्नदाते शिरसगाव येथील सगळे सोयरे ठोंबरे पाटील परिवार, खोडाळा विकास हरिबा शिंदे व चांभारशेत आश्रमशाळा शिक्षक कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच गावातील ग्रामस्थ, महिला, तरुण मित्रमंडळ, बाल व मान्यवर यांचे सहकार्य अतिशय मोलाचे होते. अखंड हरिनाम सप्ताह हरिजागर शिरसगाव येथे मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. प्रबंधभूमी प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.